सर्व सेवेकरी वर्ग, सर्व भक्तांना
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ओम देवदत्ता दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा।
गुरु
गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. इथं आलेल्या सर्व भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज खरं तर गुरु आणि शिष्य यांचा सण म्हणायला काय हरकत नाही आणि त्या निमित्तानं आज आपण गुरुचरणापाशी आलेलो आहे. त्यामुळं सगळ्यांचं अनेक वेळ मी स्वागत करतो दत्त देवस्थान ट्रस्ट तर्फे. तर आज योगायोग म्हणायला काय हरकत नाही, कारण मला वाटतंय असा योग येतोय का नाही काय माहित नाही आमच्या जीवनात पण, आणि येईल सुद्धा महाराजांच्या कृपेनं. पण जे मोराळचं महत्व आहे गुरुवारचं, प्रत्यक्ष दत्तप्रभूंचं आगमन आपलं गुरुवारचं मोराळमध्ये होत असतंय आणि आज योगायोगानं गुरुपौर्णिमा पण गुरुवारी आल्या आणि गुरुवार पण आहे. मला वाटतंय अठरा वर्षातला हा सगळ्यात मोठा योग आहे म्हणायला काही हरकत नाही. आणि महाराजांचं आगमन निरंतर चिरंतर आपल्या मोराळमध्ये वास्तव्य प्रत्येक गुरुवारी असतं, तसं आज पण वास्तव्य महाराजांचं आहे आणि खरोखर भाग्य म्हणायला हरकत नाही आपलं की ज्यांच्या दर्शनासाठी तटस्थ देव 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 देवता ऋषीमुनी यक्ष गंधर्व अनेक कितीतरी त्यांच्या दर्शनासाठी आतुर होतात, पण आज सर्वसामान्यावर या कलियुगामध्ये आज महाराजांनी क्षेत्र मोराळ हे निवडून आज सर्वसामान्य कृपा करायचं महाराजांनी मनात आणून ह्या ठिकाणी पावनभूमी करून आज गुरुपौर्णिमे सुद्धा आज कृपा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मोठा सगळ्यात मोठा आशीर्वाद मिळणार आहे म्हणायला काय हरकत नाही. त्याचबरोबर आज गुरुपौर्णिमेचं महत्व एक सांगितलंय, गुरु शिष्याचं नातं कसं असलं पाहिजे. गुरु शिष्याचं नातं पाणी आणि माशाप्रमाणे असलं पाहिजे. जसं पाण्याविना मासा राहू शकत नाही, राहू शकतो का पाण्याविना मासा? तसं गुरुविना शिष्यानं राहणं कठीण झालं पाहिजे, अशी तळमळ शिष्याची पाहिजे, गुरूंची पाहिजे. जसं पाण्याविना मासा राहू शकत नाही त्याच पद्धतीनं गुरुविना शिष्य राहिला नाही पाहिजे, अशी गुरुनिष्ठा गुरुभक्ती शिष्यापाशी पाहिजे. आता कलियुगामध्ये खरं म्हटलं तर गुरु चांगलं भेटणं आणि शिष्य सुद्धा चांगलं भेटणं मुश्किल झालंय, कारण ह्या कलियुगामध्ये आज बऱ्याच गोष्टी अशा निघल्यात की अवडंबर भरपूर करणारे लोक आहेत, पण खरं गुरु मार्ग भेटण्यासाठी सुद्धा आपली पुण्याई आणि आपली भक्ती लागते, त्यावेळी चांगल्या गुरुची आपल्याला भेट होत असते. आज गुरु असल्याशिवाय आपण परमात्म्याकडे जाऊ शकत नाही. जर सद्गुरूला जर भेटायचं असेल तर पहिला गुरु पहिला पाहिजे आणि गुरु केल्याशिवाय सद्गुरूची भेट होऊ शकत नाही. देव जर येऊन तुम्हाला म्हटला की चला मी तुम्हाला दिलं तरी सुद्धा मान्य नाही. गुरु हा लागतोच आणि गुरुशिवाय आपल्याला मार्ग नाही, गुरुशिवाय तरुण जाण्याचा उपाय नाही. त्यामुळे गुरु करणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण गुरु करत असताना सगळ्यांना वाटतं की आम्हाला शिष्यपद द्यावं, लगेच मोराळमध्ये आलं की आम्हाला माळ घातली पाहिजे, लगेच शिष्यपद मिळालं पाहिजे, लगेच अनुग्रह झाला पाहिजे, चला लगेच चालू. ही तशी सिस्टीम इथं मोराळमध्ये नाही. ही मोराळ क्षेत्र महाराजांनी स्ट्रिक्ट ठेवलंय. आम्हाला केसाभर एवढं जरी चूक झाली तरी इथं बघितलं जातंय, सुईवरच्या परीक्षा म्हटलं जातंय, सुईच्या टोकावर परीक्षा बघितल्या जातात आणि परीक्षा करून परीक्षा बघून महाराज एक एक गोष्ट इथं निर्माण करत असतात. मोराळची रचना प्रत्यक्ष भगवंत करत असतात. आणि इथं जर शिष्याची रचना करायची म्हणलं तर त्या पद्धतीचं शिष्य असलं पाहिजेत का नाही, ती पात्रता पाहिजे का नाही. आणि ती पात्रता निर्माण करण्यासाठी आधी पहिला काय तत्वाचं, काय सत्वाचं, काय भक्तीचं आचरण आपल्याकडे असलं पाहिजे. नुसतं आलं ना माळ घातली मी शिष्य झालो, नुसतं गुरुपौर्णिमा आलं की गुरु म्हणून चालत नाही. मी मगाशीच उदाहरण दिलं पाण्याचं आणि माशाचं, तशी तळमळ त्याच्यामध्ये असली पाहिजे. आणि गुरु आज्ञा ही ईश्वर आज्ञा म्हणून चालणारा शिष्य पाहिजे. त्यावेळी ते गुरु अनुग्रह घेतलेला चांगला, नाहीतर माळ घातली चला आता गुरुपौर्णिमाला चला गुरुन भेटायला, असं शिष्याचा काही उपयोग होणार नाही. जसं
तिथं ठेवलंय की.
माऊलीनं फार सुंदर उदाहरण दिलंय की शिष्याच्या शिष्यामध्ये काय गुरुतत्व पाहिजे. तर सांगितलंय माऊलीनं हृदयाचं चौरंग करा म्हणून सांगितलंय. हृदयाचा चौरंग करा आणि त्या चौरंगावरती गुरु कमल पादुका गुरूंच्या बसवा. तर त्या चौरंगाचं पाय कसं पाहिजे? अहंकार रहित पाहिजेत, वासना रहित पाहिजेत, क्रोध रहित पाहिजेत आणि मोहरहित पाहिजेत. म्हणजे अशा विकार रहित असणाऱ्या चौरंगावरती गुरूंच्या पादुका बसवायच्या आहेत. आपण कसं आहे की नुसतं कामापुरतं मामा म्हणून चालत नाही. गुरूंची आठवण कधी येते संकटात, हिरवी गुरु कुठं आहेत ही सुद्धा आपल्याला माहित नसतं. तर तशी गुरु भक्तीचा उपयोग नाही, निस्सीम भक्ती पाहिजे. आणि दिखावा करण्यापेक्षा एकलव्य जो झाला, एकलव्य माहित आहे ना सगळ्यांना, एकलव्याला दीक्षा मिळाली नव्हती, पण तिची गुरुनिष्ठा एवढी होती की अर्जुनापेक्षा सुद्धा श्रेष्ठ धनुर्धर होता, तिची निष्ठा होती. तसं प्रत्येकाने येऊनच समोर केलं पाहिजे असं नाही, पण मनातनं जर तुम्ही अंतःकरणातनं जर गुरुप्रेम तुमच्यापेक्षा असेल तर ते एकलव्यासारखी तुमच्याकडे सुद्धा ती शक्ती येऊ शकते. पण तशी निष्ठा पाहिजे. आज कलियुगामध्ये बघतोय असंख्य दरबार, असंख्य गोष्टी आहेत, पण खरा मार्ग भेटण्यासाठी मी मगाशीच म्हटलं पुण्याही लागते. जसं महाराजांनी तर आज्ञेत सांगितलंय की ज्याचं भोग संपल्यात ती मोराळ येईल म्हणून सांगितलंय. इथं गर्दीसाठी आणि पब्लिसिटीसाठी मोराळ नाही. तसं ज्याचं भोग संपल्यात, जे जी पुण्य आहे त्याला चांगलं गुरु भेटू शकतात. आणि गुरु भेटण्यासाठी सुद्धा असंख्य खडतर मार्गात जावं लागतं. जसं म्हणतात का नाही, मडक्याला मडक्याला तयार होण्यासाठी कुंभाराच्या हातात जाऊन चाकावरती फिरायला लागतं. या तू वेडा कुंभार, जीव अभंग आहे विठ्ठलांचा, विठ्ठला तू वेडा कुंभार. जसं मातीला मडकवण्यासाठी जसं झिजावं लागतं तसंच शिष्याला सुद्धा गुरूंपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक परीक्षा द्याव्या लागतात. जसं मातीनं परीक्षा मडकं होण्यासाठी द्याव्या लागतात तसे शिष्यांना सुद्धा गुरुविषयी अनेक परीक्षा द्याव्या लागतात. गुरु हा परीक्षा बघत असतो, पण परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या शिष्याला तो गुरु शिष्यपद देत असतो. आता राहिला प्रश्न गुरूंचा. अनेक ठिकाणी गुरु पण मार्ग भरपूर चालू झालेला आहे, पण गुरु मार्ग स्वीकारत असताना परीक्षण निरीक्षण आपल्याकडे असलं पाहिजे. पहिला आपलं अज्ञानपणा आपण बाजूला ठेवून थोडं ज्ञानी भक्तीनं ज्ञानी अभ्यासानं गुरु खरा कोणता ही सुद्धा ओळखायला शिकलं पाहिजे. आज मोराळमध्ये मला वाटतंय काकांना मला वाटतंय पाच ते सहा वर्ष झालं काकांना अधिकृत गुरुपद महाराजांनी दिलं की शिष्य करायची परवानगी दिली. या ठिकाणी कसं असतंय, मस्त सगळ्यांची इच्छा असते की बंडूदादांनी गुरु झालं पाहिजे, काकांनी गुरु झालं पाहिजे, पण वरना अधिकृत झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. ते अधिकारपणाने ते आम्ही स्वप्नात पण आणू शकत नाही. प्रत्येकाला वाटतं की गुरु झालं पाहिजे, पण गुरु शिष्य होणं किंवा गुरु करून घेणं ही काय खिरबात नव्हे. त्या पद्धतीचं आपल्यात आचरण असलं पाहिजे आणि ती परीक्षण आम्ही करत असतोय. बऱ्याच पहिला शिष्यपद दिलं म्हणजे गुरुपद दिलं काकांना, शिष्य परिवार झाला निवडला, पण कलियुगातली जसं वारं म्हणतंय तसं एक दोरी हलवल्यावर त्यातली किती तीच निष्ठून गेली. टिकवणं सुद्धा एवढी सोपी गोष्ट नव्हे, त्याला भाग्यच लागतंय. गुरुपाशी चरणापाशी लीन राहणं, त्यांना तिथं धरून राहणं. जसं गुळाला मुंगळा चिटकतो तसं गुरुचरण आपण चिटकून धरलं पाहिजे. मुंगळा जसा गुळाला चिटकल्यानंतर तुटला तरी निघत नाही, तसं गुरुचरण सोडलं नाही पाहिजे. नुसता स्वार्थासाठी गुरु करणं काय उपयोगाचं नाही. लगेच इकडं दिलं तिकडं द्यायचं, इकडं लगेच मेवा, सेवा केली की लगेच मेवा पाहिजे. अशा गुरुपदाला काही उपयोग नाही. देव अगर नको, सुख असो अगर दुःख असो, गुरूंची सतत आठवण करणारा हा परमशिष्य म्हणायला काय हरकत नाही. आता आम्ही बघितलं शिष्य परिवारात शिष्य परिवारात जवळजवळ मला वाटतंय सहा जण सहा सहा जण होती, त्यातले मला वाटतंय आता चार पाच जणच राहील, चारच राहिलेले तसं म्हणायला फक्त. कारण तेवढं निभवणं सुद्धा कठीण आहे. वाटतंय सेवा आपल्याला घ्यायला, पण ती निभवणं सुद्धा कठीण आहे. आणि त्या तत्वात असलं तरच पुढच्या गोष्टी मिळतात. नुसतं आलं आणि गेलो, नुसतं गुरुपौर्णिमेला आलो आणि गुरुची भेट घेतली आणि वस्तू दिली, ह्याला महत्व नाही. एरवी कुठं गुरूंचं काही ध्यान तर असतंय का, ही पण आपण जरा आचरणात आणलं पाहिजे. त्यामुळे गुरुभक्ती ही श्रेष्ठ भक्ती आहे. ती करत असताना आपण अंतकरणातनं अंतकरणातनं मनोभावे आणि भक्तिमय केली पाहिजे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आज मला वाटते त्रिभुवनाचं गुरु आज मोराळमध्ये आपल्याला लाभलेला आहे. प्रति गुरुवार आज गाणगापूर, वाडी, औदुंबर ह्या ठिकाणी आपण जात असतो, पण गुरूंची किंवा दत्त महाराज आज आत आहेत असं सांगणार कोण भेटलंय का कुणाला? का सांगितलंय कोणी आज दत्त महाराज आत आहेत, झाला दर्शन घ्या? पण मोराळमध्ये छाती ठोकपणे सांगितलं जातं, नुसतं सांगितलं जात नाही, ती दाखवलं जातं. ही मोराळचा महिमा आहे, मोराळचं महत्व आहे. आणि सिद्धेश्वर दत्तप्रभूने आम्हाला देवदृष्टी दिल्या. प्रत्येकाला वाटतंय बंडोदादाला देव दिसतंय, अगरबत्ती लावली की चला बंडोदादा दिसतंय, तसं मला पण थोडंफार दिसलं पाहिजे. पण प्रत्येक गोष्ट दिसलीच पाहिजे असं काय नाही. हवा दिसते का? पण जाणवते ना हवा आहे. तसं अनुभूती प्रचितीनं देव तुम्हाला देव दाखवतात, भगवंत दाखवतात. आज बाराची आरती आज तुम्ही मोराळची बघताय, त्यातनं परमेश्वर दाखवतात, त्यामुळे भगवंत आहे म्हणायला काय हरकत नाही. आणि आम्ही सांगतो या परमेश्वराला म्हणलं, या आंधळी लोक आहेत, त्या आंधळ्या लोकांना आज डोळस भक्ती लावत असताना प्रगट स्वरूपातलं कार्य आज मोराळमध्ये दिसतंय. आणि आंधळ्या लोकांना जागा करायचं असेल तर आज ह्या कोलेगावमध्ये ह्या लोकांना जागा करायचं असेल तर पहिला मरण दाखवावं लागतंय, तेव्हा चरण धरणार. अशी आजची लोक आहेत ती, बरोबर का नाही? आज शक्त्या उराव बसल्यात म्हणून मोराळचं चरण गुरुमार्गाचं आठवतंय का नाही लगेच? आज आपल्याला मोराळशिवाय पर्याय नाही, एक निमित्त ठेवलंय. पण आज दत्तप्रभूंना सगळ्यांच्यावर कृपा करायची आहे, सगळ्यांना त्यांच्या चरणापाशी घ्यायचं आहे. पण त्याच्या चरणापाशी घेत असताना आपल्यात बदल, आपल्यात आचरण, आपल्यात चांगली सेवा असली पाहिजे. आणि मोराळमधलं जे नियम आहे, जे काय इथलं जे काही पुढचं मार्गदर्शन असेल त्या मार्गदर्शनाखाली चालला तरच तुमचं कल्याण आहे, एवढं लक्षात ठेवा. मी बघितलं बऱ्याच लोकांच्या अपॉइंटमेंट सुद्धा बघितल्या, काय लोक सुरुवातीला उत्साहानं भक्ती मार्ग करतात आणि मध्ये गेलं की एक अगरबत्तीचा अर्ध्या अगरबत्तीवर येतंय, अर्ध्या अगरबत्तीवर परत पंधरा मिनिटावर येते आणि पंधरा मिनिटावरून पाच मिनिटावर नामस्मरण येतं या. आणि परत त्रास व्हायला लागले की माझ्याकडे येतात आणि म्हणतात, दादा आमचं सगळं चालू आहे पण आम्हाला त्रास चालू आहे. सेवा बघितली यांची झिरो, टायमिंग टायमिंगवर देव ठेवलेला असतो या. कसं चालणार सांगा? महाराजांनी भक्तीला प्राधान्य कुठले दिले माहितीये का? निरंतर चिरंतर पाण्याच्या धारेप्रमाणे सांगितलंय महाराजांनी. जी निरंतर सेवा ठेवतोय आणि नित्यनेम सेवा ठेवती त्याला केसाला सुद्धा धक्का लागू शकत नाही. पण नुसतं कामापुरतं मागाशीच म्हणलं, नुसतं कामापुरती केली की तेवढ्याच तेवढंच आहे. जर कायमस्वरूपी पाहिजे असेल तर कायमस्वरूपी भक्ती केली पाहिजे. मोराचा नेम कडक आहे, पण कडक कशासाठी? कल्याणासाठीच आहे, तेवढं लक्षात ठेवा. आज तर तुम्ही निरंतर सेवा केली तर अजिबात तुम्हाला त्रास होत नाही, पण तुमचं जर किंतु परंतु असेल आणि जर गुरुसेवेत कमी पडला तर मात्र त्रास होणार. पर्याय आहे का त्याला? आता मला वाटतंय मोराळमध्ये सगळ्या सेवा जवळजवळ आमच्या सेवेकऱ्यांनी सगळ्या पार पाडतात, सेवेकरी तसं निर्माण झालेलं आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट एक सेवा आपली राहिलेली आहे, ती कुठली सेवा राहिली आहे महाराजांची? सगळ्यात मोठी सेवा जी महाराजांनी आपल्या सगळ्यांना तुम्हाला आम्हाला दिल्या ती मंदिराची. ती सेवा मात्र प्रबळ आशीर्वाद त्या सेवेसाठी दिलाय. इतर सेवेला सुद्धा सगळ्यात मोठं प्राधान्य आज मंदिराच्या सेवेला महाराजांनी दिलंय. महाराजांनी आज्ञेत एका सांगितलंय की जो मंदिरासाठी तत्परता दाखवणार आहे त्याच्या मी जीवनाचं कल्याण करणार आहे म्हणून सांगितलंय.
कल्याण ही गोष्ट बारकी समजू नका. आज कल्याण म्हणलं तर आज तुमच्या जीवनात ह्या आसुरी शक्ती आहेत त्या त्रास देतात. आज त्या आसुरी शक्ती संपल्यावर तुमचं कल्याण होणार आहे का हो? आज तुमच्या गाडीला लागलेला गुन्हा आहे मोठा दगड, तो दगड तुमच्या गाडीला लागलाय, लिव्हर दाबून गाडी पुढे जाणार आहे का तो दगड काढल्याशिवाय? आणि त्या जीवनातला दगड महाराजच काढू शकतात, पण कधी? ज्यावेळी महाराजांच्या मंदिराच्या दगडाला मदत करशील त्यावेळी. ही महाराजांनी बरोबर बंधनच घातलंय, कारण महाराजांनी सांगितलंय जो मंदिरासाठी तत्परता दाखवल त्याच्या मी जीवनाचं कल्याण करीन. आता हे पक्ष महाराजांच्याकडे वळला. कल्याण म्हणलं की शक्ती निघल्याशिवाय कल्याण नाही, पण जो सेवेत तत्परता दाखवणार आहे त्याच्या मात्र शक्तीचा सुद्धा नाश महाराज करणार आहेत. निमित्त मात्र आपल्याला सेवा मंदिराच्या दिल्या. बरं, मंदिराच्या सेवा आतापर्यंत येणारे सेवेकरी सगळी स्वार्थी सेवा आहे की नाही सांगा तुमची?
झोपायला लागला.
अपॉइंटमेंट घ्यायची कशासाठी? माझं बघायचं आहे म्हणून साठी. स्वार्थ आहे का नाही? अभिषेक कशासाठी घालायचं? माझी शक्ती बाजूला व्हावी म्हणून.
झोपायला लागला.
त्यात सुद्धा स्वार्थ आहे का नाही? मग निस्वार्थी सेवा आहे का आपली? एकमेव सेवा निस्वार्थी ती मंदिराची आहे. त्यामुळं मंदिराची महत्वाची सेवा आपण सगळ्या सेवेकऱ्यांनी आम्ही सुद्धा ती डोक्यात घेऊन व्यवस्थित त्या सेवेला कुठं तत्परता दाखवली पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि सेवा मंदिराची हजार वेळा मंदिर उभा राहणार नाही, एक वेळच होणार आहे. आलं का लक्षात? तुम्ही करतो म्हणला तर परत ती होणार नाही. त्यामुळे मंदिराची सेवेचं गांभीर्य प्रत्येकाने ठेवा. आता मंदिराची सेवा काय असते काय नाही तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. प्रत्येक जुनी लोक आहेत त्यांच्याकडे माहिती घ्या. युट्यूबवरती सगळं तुम्ही व्हिडिओ बघताय शक्त्यांचं, कधीतरी मंदिराचा सुद्धा व्हिडिओ बघत जावा. आणि ही मंदिर आपल्याकडं संधी दिल्या महाराजांनी. महाराजांना करायचं काय अवघड नाही, बघितलं की सोनं करायची ताकद त्यांच्या दृष्टीत आहे. फक्त ती देत असताना ही सर्वसामान्याला आणि सात्विक लोकांनाही एक चान्स दिला म्हणायला काय हरकत नाही. आणि त्याचं संधीचं सोनं करण्यासाठी आता जर तुम्ही त्या गोष्टीकडे वळला तर तुम्हाला आता संधी आहे, परत आला तरी तुम्हाला संधी नाही.
झोप आली हा?
मंदिर झाल्यानंतर तुम्हाला काय करून उपयोग आहे? अशा पण गोष्टी आहेत. त्यामुळे ह्या गोष्टीचं पण गांभीर्य ठेवा. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, पुढे भजनाचा कार्यक्रम आहे आणि बरंच कार्यक्रमाचं पण नियोजन आहे. आता थोडं काका मार्गदर्शन करतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.